हाय हॅलो नमस्कार, मी पूजा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की कास्ट आयरन भांड्यांची प्रीसिजनिंग कशी केली जाते. कास्ट आयरनच्याच भांड्यांना बिडाची भांडी असे देखील म्हणतात आणि ही भांडी शरीरासाठी खूप हेल्दी असतात. पण ही भांडी खूप किचकट असल्यामुळे बरेच जण हे वापरायला कंटाळा करतात. तर हा मी घावण्याचा तवा आठ दहा दिवसापूर्वी खरेदी केलेला आहे. पहिल्यांदा मी तव्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घेत आहे. त्यानंतर मी इथे एक स्क्रबर घेतलेला आहे. तर ह्या भांड्यांसाठी ना जास्त हार्ड ना जास्त सॉफ्ट स्क्रबर वापरायचा. तर हा जो स्क्रबर आहे हा मीडियम क्वालिटीचा स्क्रबर आहे. त्या स्क्रबरवर मी थोडंसं डिशवॉश लिक्विड घेतलेलं आहे आणि ह्या स्क्रबरच्या साहाय्याने आतून बाहेरून हे भांडं चांगलं घासून घ्यायचं आहे सॉफ्ट हाताने. जे ऑनलाईन भांडे कास्ट आयरनचे भेटतात ती बऱ्यापैकी प्रीसिजनिंग केलेली असतात, पण मी हे भांडं लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे, त्यामुळे मला याला चांगल्या प्रकारे प्रीसिजनिंग करावं लागणार आहे, कारण याला अजिबातच सीझनिंग केलेले नाही. तर इथे माझं भांडं घासून आणि धुवून झालेलं आहे. तर ही फर्स्ट प्रोसेस आहे. त्यानंतर या भांड्याला हळूवारपणे एका कापडावर ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी गॅस चालू करून गॅसची फ्लेम लो करून त्याच्यावर हे भांडं ड्राय होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर हे भांडं सुकल्यावर, ड्राय झाल्यावर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे भांडं थंड झाल्यावर त्याला हळूवारपणे उचलून एका कापडावर ठेवलेलं आहे आणि या भांड्याला आतून बाहेरून ऑइलची कोटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा हे ऑइलनी कोटिंग केलेलं भांडं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यावर हे भांडं एका कापडावर ठेवून आणि दुसऱ्या सुक्या कापडाने त्याला पूर्ण आतून आणि बाहेरून ड्राय करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे भांडं पूर्ण ड्राय करून घेतलेलं आहे एका सुक्या कापडाच्या साहाय्याने. पुन्हा एकदा गॅस चालू करून या भांड्याला पुन्हा एकदा गॅसवर ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथे एक कांदा कट करून घेतलेला आहे. त्याची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तसेच हे भांडे जरा हेवी असल्यामुळे यांना गरम व्हायला जरा टाईम लागतो. त्यानंतर त्यामध्ये तेल टाकून त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. हा कांदा काळा पडेस तोपर्यंत त्याला या भांड्यावर परतायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता असा कांद्याचा कलर होईस तोपर्यंत त्याला परतायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे भांडं थंड होईस तोपर्यंत वाट पाहायची आहे. थंड झाल्यावर त्याच्यावरचा कांदा काढून घेतलेला आहे आणि थंड झाल्यानंतरच हा भांडा एखाद्या कापडाच्या साहाय्याने उचलून पुन्हा एकदा त्याला स्वच्छ आतून बाहेरून धुवून घ्यायचा आहे.
तर इथे हे माझं भांडं धुवून झालेलं आहे. कास्ट आयरनची भांडी खूप हेवी असल्यामुळे त्यांना खूप सावकाश हाताळावं लागते. त्यानंतर पुन्हा हे भांडं आतून बाहेरून चांगल्या प्रकारे ड्राय करून घ्यायचं आहे. एका सुक्या कापडाने पुसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पुन्हा गॅसवर ठेवून ड्राय करून घेऊ शकता, कारण या भांड्यांमध्ये थोडं जरी पाणी राहिलं तरी त्यांना लगेच गंज लागायला सुरुवात होते. त्यामुळे या भांड्यांना चांगल्या प्रकारे ड्राय करणे खूप गरजेचे आहे. त्यानंतर मी पुन्हा आता शेवटचं ह्या भांड्याला ऑइलची कोटिंग करून घेत आहे. तर ही लास्ट प्रोसेस आहे. तर ह्या भांड्याचा वापर आपण फक्त आतूनच करतो, पण तरीसुद्धा ह्या भांड्याला आतून आणि बाहेरून दोन्हीकडून पण कोटिंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याला गंज चढणार नाही यासाठी. तर इथे माझं ऑइल लावून झालेलं आहे आणि पुन्हा एकदा मी त्याला एका ड्राय कपड्याने पुसून घेतलेलं आहे. इथे प्रीसिजनिंगची प्रोसेस पूर्ण झालेली आहे भांड्याची. नंतर एक हे भांडं एखाद्या ड्राय ठिकाणी किंवा सेफ ठिकाणी ठेवायचं आहे, कारण हे भांडं पडल्यावर लगेच फुटतं आणि जास्त पाण्याच्या संपर्कात आल्यावर लगेच गंज चढतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.